होय, आमचे देवाभाऊ आहेतच सिंगम. भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी संजय राऊत यांना ठणकावले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला, माता भगिनींना न्याय मिळवून दिला, सुरक्षिततेची भावना निर्माण केली. त्यामुळे विरोधकांच्या नसानसात भरलेला दावा भाऊंच्या त्यामुळे विरोधकांच्या नसानसात भरलेला भाऊंचा द्वेष उफाळून येतोय. मातोश्रीवरील पॉर्नस्टारला आधी आवरा, नाहीतर त्याचे चित्रपट गावागावात दाखविणार, नितेश राणे यांनी दिला इशारा. होय, आमचे देवाभाऊ आहेतच सिंगम. कारण त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला, माता भगिनींना न्याय मिळवून दिलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण केलेली आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीमधील बेशरम लोक बदलापूर प्रकरणातील नराधमाची बाजू घेऊन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत आहेत. महाराष्ट्र राज्यातील माता भगिनी सुरक्षित असल्याची भावना राज्यातील जनतेच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे देवाभाऊबद्दलचे प्रेम, आदर जनता व्यक्त करू लागली आणि त्यामुळे विरोधकांच्या नसानसात भरलेला द्वेष उफाळून येतोय. हे संजय राऊत यांच्यासारख्या महाविकास आघाडीतील झाकणझुल्याकडून दिसून येतो, अशी टीका भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली. कणकवलीत ते ओम गणेश निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, बदलापूरमधील बलात्कारी नराधमाचे पोलिसांनी संरक्षणासाठी केलेल्या एन्काउंटरचे राज्यात सर्वत्र कौतुक होत असताना महाविकास आघाडीमधील बेशरम लोकांची टोळी या नराधमाचे समर्थन आणि बाजू घेऊन गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत आहे. याला कारण देवाभाऊने महाराष्ट्रातील जनतेला, महिला आणि माता भगिनींना न्याय मिळवून दिलेला आहे. राज्यातील महिला भगिनींच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे पाहवत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा द्वेष हा उफाळून येतो. त्यातूनच ते एन्काउंटरचे समर्थन करण्यापेक्षा नराधमाची बाजू घेऊन बेशरम लोकांप्रमाणे बोलत आहेत. मुळात संजय राऊत यांनी महिलांवरील अत्याचार, अन्याय याविषयी बोलूच नये. कारण त्यांच्यावर डॉक्टर पाटकर नावाच्या महिलेला छळले, धमकावले, तिच्या घरावर दारूच्या बाटल्या मारल्या, तिच्या अंगावर कुत्रे सोडले असा आरोप आहे. अशा राऊत याने महिला अत्याचारावर बोलू नये, आधी त्या महिलेची माफी मागावी. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
बदलापूरमध्ये स्वसंरक्षणामुळे जो एन्काउंटर आमच्या पोलिसांनी केला त्याचं समर्थन करण्यापेक्षा त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्या मंडळींना मिरच्या झोंबलेल्या आहेत.
त्या नराधमाच्या ची बाजू ही पूर्ण बेशर्मा बेशरम लोकांची टोळी मोकळ्या पद्धतीने घेते. त्यांच्या डोक्यामध्ये आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा द्वेष एवढा नसा नसामध्ये भरला आहे की त्यांना आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मिळालेला न्याय, सुरक्षतेची भावना ह्यापेक्षा मोठा देवेंद्रजींच्यावर असलेला द्वेष हा त्यांना मोठा वाटतोय. हो, आमचे देवाभाऊ आहेत सिंगम, कारण का आज आमच्या राज्यातली माता भगिनी आमचे देवाभाऊ गृहमंत्री असल्यामुळे ते सुरक्षित महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात. माता भगिनींना माहिती आहे की त्यांच्याकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर देवाभाऊ त्यांना जागेवर ठेवणार नाही, अशा पद्धतीची भावना राज्यातल्या माता भगिनींची तयार झालेली आहे. आणि म्हणूनच हा संजय राजाराम राऊत सकाळी उठून झाकण धुल्यासारखा बडबड करत होता. आता बलात्कारांच्या बद्दल, महिला अत्याचाराबद्दल कोणी बोलावं ह्याची काहीतरी चौकट असली पाहिजे. ज्या संजय राजाराम राऊतवर आज पण डॉक्टर स्वप्ना पाटकरच्या छळण्याचा आरोप आहे, धमकवण्याचा आरोप आहे, तिच्या घरावर दारूचे बॉटल मारले अशी व्यथा तिने व्यक्त केलेली आहे. त्यांनी महिला अत्याचाराबद्दल आणि बलात्काराबद्दल बोलू नये.
पहिलं त्या डॉक्टर महिलेला तू काय छळतोयस याबद्दल थोडी माहिती दे, तिला तिची माफी माग आणि मग देवाभाऊ आणि आमच्या सरकारवर सिंघम आणि या सगळ्या गोष्टीची बडबड करायला हिंमत कर. नाहीतर कधीतरी आमच्या त्या बहिणीला सुरक्षित ठेवण्यासाठी देवाभाऊचा वार तुझ्यावर पण चालवायला लागेल. म्हणे ते शाळेतले काहीतरी पॉर्न फिल्मचा उल्लेख केलाय, ते संघाशी निगडीत होते. आता पॉर्न फिल्म आणि तुझ्या मालकाच्या मुलाचा काय संबंध हे कधीतरी आम्हाला मग बोलायला लागेल, तोंड उघडायला लागेल. तुझ्या ज्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जो पॉर्न स्टार ठाकरे राहतो त्याचा मग चित्रपटांची कधीतरी वेब सिरीज काढायला लागेल, मग कळेल तो किती मोठा विकृत, किती विकृत आहे. लहान मुलांचा त्या चित्रपटांमध्ये काय रोल आहे. म्हणून उगाच आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, आमच्या भारतीय जनता पक्षाचे पक्षाचे नेते मंडळींना बोलण्या अगोदर तुझ्या मातोश्रीमध्ये राहत असलेला पॉर्नस्टार ठाकरे त्याला पहिला वेळेत आवर, नंतर आम्हाला गावागावामध्ये मोठे स्क्रीन लावून या पॉर्नस्टार ठाकरेचे चित्रपट आम्हाला रिलीज करायला लागतील. बोला.
एकनाथ शिंदे म्हणतात मी सिंगम, फडणवीस म्हणतात मी सिंगम. या अडीच वर्षात महाराष्ट्रामध्ये असंख्य बलात्कार आणि महिलांवर अत्याचार झाले. एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात तर ठाणे जिल्ह्यात देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात असंख्य अत्याचार झाले. मी आकडे देऊ शकतो असं संजय राऊत म्हणतात.
अहो, एकनाथ शिंदेजींच्या मतदारसंघात, देवेंद्रजींच्या मतदारसंघामध्ये किती बलात्कार, किती महिला अत्याचार झाले ही सत्य कधी ना कधीतरी मग बाहेर येईल, कारण की हात थोडासा थोबाड उघडतो तशी परिस्थिती नाही. पण मतदारसंघात सोडा, मातोश्रीमध्ये राहत असलेल्या बलात्काराबद्दल, मातोश्रीमध्ये राहत असलेल्या शक्ती कपूर आणि रणजितची भूमिका राब राबवणाऱ्याला त्याला कधी तुम्ही आवर घालणार? मतदारसंघ राहिला बाजूला, पहिलं तुमचा मातोश्री हे तरी महिलांसाठी सुरक्षित आहे का? आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा जिवंत होते तेव्हा महिलांना मातोश्री सुरक्षित वाटायची. आज तिथे मातोश्रीमध्ये राहत असलेल्या एका विकृतीमुळे मातोश्रीमध्ये महिला यायला घाबरतात, त्याबद्दल पहिलं थोबाड उघड.
आधी तुमच्यातला सिंगम कोण ते ठरवा. मिस्टर शिंदे सिंगम आहेत की फडणवीस सिंगम आहेत, त्या दोघांनी बसावं आणि कॅबिनेट ठरवावे आणि त्याच्यातून सिंगम कोण ते ठरवावं.
चांगली गोष्ट आहे ना, सिंगम होण्यावर तरी स्पर्धा आहे, शक्ती कपूर होण्याची स्पर्धा तर नाही ना. महिलाला बघून आऊ आऊ बोलण्याची तर स्पर्धा नाही ना. म्हणून सिंगमची स्पर्धा अगर महाराष्ट्रामध्ये लागली असेल सिंगम बनण्याची तर त्याचा फायदा राज्यातल्या महिलांनाच होईल. पण तुमच्या महाविकास आघाडीमध्ये बसलेले सगळे शक्ती कपूर जे महिलांना तेव्हा सरकार असताना जगायला द्यायचे नाही, फिरायला द्यायचे नाही, ती पहिलं स्पर्धा कधी थांबेल त्याबद्दल सांगा, कारण त्याचा त्याचे नुकसान महाराष्ट्राच्या महिलांना निश्चित पद्धतीने होईल.
अजित पवार यांच्याबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणतायत, आता उपमुख्यमंत्री पदाला सुद्धा पूर्णविराम येईल, ते देखील आता बनणार नाहीत, सरकार त्यांचं जाणार आहे, ते विधायक देखील राहणार नाही.
आज संजय राऊत नावाचा जो पोपट आहे तो असंख्य वर्षापासून बोलतोय की सरकार पडणार, पूर्णविराम मिळणार, हे सरकार दोन महिन्यात जाणार, मार्चमध्ये जाणार, हे कधीतरी त्याची भविष्यवाणी खरी झालेली आहे का? हा चौपाटीवर बसून जे ठगे असतात ना, जे झोळी घेऊन भविष्यवाणी बोलतात, असे पोपट वाजत असतात, त्याच्यातला हा ठग्या आहे, ठग्या.
उत्तर महाराष्ट्रासाठी भाजपकडून नवी रणनीती आखण्यात आली आहे. ठाकरे गट, पवार गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते फोडून आपल्याकडे आणा अशा सूचना अमित शहाने भाजप पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नाशिकमध्ये भाजपच्या बैठकीत अमित शहाने या सूचना दिल्या.
आपला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अगर जे कार्यकर्ते महाविकास आघाडीतून आपल्या पक्षामध्ये येऊन ताकद देत असतील जे सक्षम कार्यकर्ते ज्यांच्यावर महाविकास आघाडीच्या या तिन्ही पक्षामध्ये ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांना अगर आपल्या पक्षामध्ये आणण्याची सूचना आदरणीय अमित शहाजींनी दिली असेल तर त्याच्यामध्ये काहीच चूक नाही. त्याच्यावर आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतोच आहे.
अजित पवार महायुतीमधून बाहेर पडतील असं भाकीत प्रहारचे नेते बच्चू कडूंनी केलंय. बच्चू कडूंच्या या भाकितामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं असून जे महायुतीतून बाहेर पडतील ते आमच्या महाशक्तीत येतील असंही कडू म्हणाले.
आता मी कडूंचे वक्तव्य बघितलं नसल्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही.
सर, आमदार जिशान सिद्दीकी यांच्या मतदारसंघात नियोजन विभागाचे काम आणि मोठा खर्च झालाय. बांद्रा पूर्व विधानसभा मतदारसंघात शासनाकडून निवडणुकीपूर्वी शंभर कोटींच्या निधीची कामे आणि विभागातील विविध दोनशे एकावन्न कामांसाठी थेट शासन निर्णय जारी करण्यात आला.
पण अगर त्या मतदारसंघाच्या जनतेसाठी अगर आमचं महायुतीचं सरकार निधी देत असेल, भरघोस निधी, त्याच्यामध्ये चूक काय आहे? शेवटी सरकार महायुतीचं जन सामान्य जनतेचं आहे, सामान्य जनतेचा विकास करणं हे महायुती सरकारचं आमचं काम आहे. तर मला नाही वाटत त्याच्यामध्ये काय चूक आहे. त्याच्यामध्ये बातमी काय होते मग?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा पावसामुळे रद्द झाला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा मुंबईत येणार आहेत. एक किंवा दोन ऑक्टोबरला अमित शहाचा पुन्हा मुंबई दौरा आहे.
शेवटी महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख नेते आहेत, हे आमचे चेहरे आहेत आणि ते अगर आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देत असतील आणि आमच्या महाराष्ट्राला विकास करण्याच्या दृष्टिकोनातून अगर दौरे आखत असतील तर त्या दौऱ्यांचं स्वागतच करायला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांच्या तारखा जशा पडतील तेवढा त्याचाच फायदा महाराष्ट्राच्या जनतेचा आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना निश्चित पद्धतीने होईल.
अ, संजय राऊत उद्या अ, जागा वाटपासंदर्भात दिल्लीत जाणार आहेत अशी माहिती पुढे येते. काल त्यांची बाळासाहेब थोरात तसेच नाना पटोले यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे. उद्या ते दिल्लीत अ, काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेणार आहेत. काय?
म्हणजे काँग्रेसचे महाराष्ट्राचे नेते हे कुचकामी आहेत, हे बिनकामी आहेत, म्हणूनच संजय राजाराम राऊतला तिथे जाऊन बोलायला लागतं. अशा पद्धतीचा अप्रत्यक्ष पद्धतीचा अपमान हा नाना पटोले आणि इकडच्या बाळासाहेब थोरातांसारख्या नेत्यांचा करतोय. हे काँग्रेसच्या नेत्यांनी वेळेत समजावं. आतापर्यंत नाना पटोलेंना प्रदेश अध्यक्ष म्हणून सगळे अधिकार होते आणि म्हणजे उबाठाचे नेते काँग्रेसच्या राज्याच्या नेत्यांना फाट्यावर मारतात, ह्याचाच अर्थ हाच अर्थ काढला पाहिजे. म्हणून ह्याबद्दल नाना पटोलेजींनी ताट भूमिका घ्यायची गरज आहे नेहमीसारखी.
साहेब, येत्या हिवाळी अधिवेशनातच मोदी सरकार वक्फ बोर्ड कायदा दुरुस्ती मंजूर करणार आहे. तो राहुल गांधी, शरद पवार यांनी रोखून दाखवावा, असं अमित शहा यांनी ओपन चॅलेंज दिलंय.
त्याचं स्वागतच करायला पाहिजे. माझा विश्वास आहे आपल्या देशामध्ये वक्फच्या निमित्ताने जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, हिंदू समाजाच्या हक्काची जमिनी घरं लुटण्याचं काम जे वक्फच्या नावाने सुरू आहे, कुठल्याही इस्लामी देशामध्ये हा वक्फचा कायदा नाही, फक्त भारतामध्येच आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही बदल सुचवले आहेत आमच्या सरकारने ते लवकरात लवकर आमचं मोदी सरकार, आमचं एनडीए सरकार येणाऱ्या अधिवेशनामध्ये जसं अमित भाई बोलले तसे आणणार आहेत. म्हणून आम्ही हा आपला राहुल गांधी असेल, शरद पवार असेल किंवा तो उद्धव ठाकरे असेल, यांनी कितीही ताकद लावली तरी या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंचंच हित पाहिलं जाईल एवढी कडक भूमिका आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या एनडीए सरकारने घेतलेला आहे आणि शब्दापलीकडे जाऊन कृतीतून ते सिद्ध करून दाखवणार आहे.
अ, देवेंद्र फडणवीस और एकनाथ शिंदे पहला तय करे कि आप में से सिंघम कौन है, नहीं तो कैबिनेट बैठक लेके अ, तय करो आप में से सिंघम.
देखिए, ये अच्छी बात है कि हमें सिंघम बनने की स्पर्धा है, कंपटीशन है. जैसे पिक्चरों में शक्ति कपूर का रोल करने वाले, गुलशन ग्रोवर का रोल करने वाले, रंजीत का रोल करने, उसकी तो स्पर्धा नहीं है ना जो महाविकास आघाड़ी में लगी है. तो इसलिए अगर कोई सिंघम बनने की स्पर्धा हमारे सरकार के बीच होती रहेगी, उसका फायदा महाराष्ट्र के हमारे बहनों को ही होने वाला है, तो उसका स्वागत करना चाहिए. तुम लोग के जैसे महिलाओं के खिलाफ, बहनों के खिलाफ और बहनों को गंदी नजर से देखने वाले, शक्ति कपूर जैसे लोगों का रोल तो करने वाले लोग हमारे सरकार में नहीं है ना.